नमस्कार. आजची गोष्ट अशा एका अभिनेत्रीची आहे ज्या मराठीच नाही तर अवघ्या बॉलिवूडलाही वंदनीय आहेत. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्यासोबतच आणखी एका व्यक्तीला मनोरंजन विश्वाने दीदी म्हणून साथ घातली, ती व्यक्ती म्हणजे अर्थात अवघ्या कलाविश्वाला मातृस्थानी असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दीदी अर्थात sulochana latkar. आज त्यांचा असा किस्सा आपण पाहणार आहोत ज्यामधून त्यांचा साधेपणा आणि मनाचा मोठेपणाही दिसून येतो. तेव्हा हा प्रसंग नेमका काय होता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठी मनोरंजन विश्वातील एका साध्या, सरळ आणि सोज्वळ नायिकेचा चेहरा म्हणजे सुलोचना दीदी. त्यांच्या वाट्याला आलेल्या सर्वच भूमिका त्यांनी आपल्या अभिनयाने अजरामर केल्या, पण त्यांनी साकारलेली आई प्रेक्षकांना अधिक भावली, आपली वाटली. कदाचित त्यांच्या वागण्या बोलण्यातच इतके सौजन्य होते की त्यांनी केवळ अभिनय केला नाही तर त्या आईची भूमिका जगल्या. त्याच मायेनं त्यांनी सर्व कलाकारांना जीव लावला. म्हणूनच सुलोचना दीदी सर्वांना मातृस्थानी होत्या. त्यांच्या जीवनात असे अनेक प्रसंग घडले ज्यातून त्या माणूस म्हणूनही किती समृद्ध होत्या, किती मोठ्या होत्या याची प्रचिती येते. एकदा तर सुलोचना दीदींनी भिकाऱ्याने दिलेली एक वस्तू चक्क देव्हाऱ्यात पूजली. त्याचाच हा खास किस्सा. आपण सहज कुठेही निघालो की अनेक भिकारी आपल्याला आजूबाजूला पैसे मागताना दिसतात, पण याच भिकाऱ्याने जर उलटून आपल्यालाच पैसे दिले तर धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. अगदी असंच एकदा सुलोचना दीदींबाबत झालं. एका कार्यक्रमात त्या गेल्या होत्या. तिथे एक असा भिकारी आला जो काही घेऊन जाण्याऐवजी स्वतःजवळचे पैसेच काढून दीदींना देऊन गेला. होय, आश्चर्य वाटण्यासारखं असलं तरी हे खरं आहे. एका मुलाखतीत त्यांनी हा किस्सा सांगितला होता. दीदी म्हणाल्या होत्या की सांगत्या एका चित्रपटाचा रौप्य महोत्सव होता. चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. त्यामुळे या सोहळ्याला देखील खूप दिग्गज कलाकार आले होते. पुण्यातले जवळपास सगळेच मराठी कलाकार तिथे उपस्थित होते. मराठीतील दिग्गज लेखकांपैकी एक असलेले ग दि माडगुळकर देखील या सोहळ्याला उपस्थित होते. सोहळा सुरू असतानाच एक भिकारी तिथे आला. त्या माणसाने गदिमांच्या हातावरती काहीतरी दिलं आणि तो आल्या पावली निघून गेला. त्यांना एका क्षणासाठी काहीच कळलं नाही. मग पुढे कार्यक्रम सुरू झाला आणि गदिमांना बोलण्याची संधी मिळाली. माडगुळकर सगळ्यांबद्दल बोलत होते, सगळ्यांची ओळख करून देत होते. बोलता बोलता ते सुलोचना दीदींविषयी बोलू लागले आणि म्हणाले, माझ्या मुठीत काहीतरी आहे जे सुलोचनाबाईंसाठी आहे. पुढे माडगुळकर म्हणाले, हे काहीतरी अकरा बारा आणे असावेत, मी ते सुलोचनाबाईंना देतो. मला असं वाटतं की त्यांनी ते खर्च करू नयेत, त्यांनी त्याची पूजा करावी, करत राहावी, कारण ते पैसे एका भिकारी माणसाने दिले आहेत म्हणून ते विशेष आहे.
हे पैसे माझ्या हातावरती ठेवताना तो भिकारी म्हणाला की तुम्ही सुलोचनाबाईंना द्या, मला त्यांचं काम खूप आवडतं, म्हणून हे माझ्याकडून त्यांच्यासाठी. असं म्हणत त्याने हे मला सोपवलं आणि तो निघून गेला. माडगुळकरांचे हे शब्द ऐकल्यानंतर सुलोचना दीदींनी ते पैसे अत्यंत प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक स्वीकारले. केवळ स्वीकारलेच नाही तर त्यांनी माडगुळकरांचं म्हणणं ऐकलं आणि आयुष्यभर त्या पैशांची पूजा केली. कदाचित सुलोचना दीदींना आयुष्यात अनेक दिग्गजांकडून आपल्या कामाची दाद मिळाली असेल, पण ही दाद त्यांना थक्क करणारी आणि तितकीच महत्त्वाची ठरली. शिवाय अभिनेत्री म्हणून असलेली त्यांची महानता आणि त्यांनी जपलेलं माणूसपण देखील या प्रसंगातून दिसतं. म्हणूनच कदाचित अवघं कलाविश्व त्यांना आई मानत असावं. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच गमतीशीर गोष्टी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.